गुड मॉर्निंग मंडळी, काय चाललंय सगळ्यांचं? चहा पाणी वगैरे झालं का? बघा आज आम्ही कुठं आलोय दोघं पण सिद्धोबाच्या दर्शनाला. आमचं कुलदैवत सिद्धेश्वर महाराज शेटफळ या ठिकाणी आम्ही दोघं पण आलोय दर्शनाला. बऱ्याच दिवसाची इच्छा होती आणि बरेच दिवस झालं आलो नाही. आज म्हणलं जावंच, वेळ काढावा, जावं, जरा दर्शन करावं. तर आलोय आम्ही दोघं पण. जांभळ्या देते काय? चहा प्यायचा आहे काय? <laughs> चहा पिऊया. तर तुम्हाला मंदिर दावतो देवाचं, बघा आता तुम्ही कसं आहे ते. हा पूजा लगेच तोंड बांधलं. हा तर मंदिर आहे देवाचं, बघा पाठीमागं.
थंड वाजायला लागली.
आणि असा परिसर आहे, काम चालू आहे इथं मंदिराचं, डिकमल आहे. बघा आतमध्ये काय कोणाला जाऊ देत नाही ती बरं का. इथं बाहेरूनच पाया पडतात सगळी. असं शिखर आहे उंच, वर गोड आहे ते. हा तर बघा आता आम्ही कुठं आलोय माहिती आहे का? माझ्या लेकीकडं. <laughs> बरेच दिवस झालं या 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 सारखं मला काय कामाने येणं होत नाही, जमत नाही. तर मग आज सैतानशी आलतो इकडं शेटपळला. तर मग म्हणलं येता येता गाठ घेऊनच जावं आता, आहे का नाही? मग पूजा बाई पूजा कधी आली नव्हती, पहिली बारच आली या म्हणून आलोय. बघायची का तुम्हाला लेक माझी? ठेवला का चहा? या बाहेर. बघा ही आहे माझी लेक. नमस्कार करा फॅमिलीला आपल्या.
नमस्कार.
हा तर मग आज आलो आम्ही इकडे भेटीला.
हम्म.
आणि अजून बघा तुम्हाला सांगतो, पुन्हा जायचं आहे मला लग्नाला. इथनं इथनं उरकलं की लग्नाला जायचंय, आंबाडला लग्न आहे ती. आज बरंच फिरायचं आणि रोज एवढं फिरत असतो पण कधी दावत नाही. आज दाखवतोय तुम्हाला,
हम्म.
तुम्हाला बगीचा दाखवतोय बघा. बघा कशी कशी आहे ती. इथं लिंबून आहे, लिंब आले ती भरपूर. आणि आंब्याला तोर बघा किती लवकरच आलाय, तोर आलाय आंब्याला, म्हणजे लवकरच आंबा लागतील आहे का नाही? हे पूजा. आणि हो का इथं नारळ, नारळ आहे इथं. आणि <coughs> विशेष म्हणजे ही जांभळ आहे का?
हो काही जांभळ. हा,
हा ह्या दिवसात कधी जांभळ नसते ती, पण ह्या जांभळीला जांभळ आहे ती बघा. आता
वरती तोडून काढली ती.
जांभळं खाल्ले ते आज खायला मला. हा हाय ती जांभळं वर झाडात.
हे काय संत्र आहे का मोसंबी आहे? लागली ते बी आता
आणि तो का मोसंबीचं बी झाड आहे हो का, मोसंबी सुद्धा आल्यात त्याला.
मोठे मोठे लागले.
हा म्हणजे मोसंबी आमच्या गाव गावाकडे सुद्धा मोसंबी येते असं म्हणायचं.
काढले ते सकाळी.
काय काय काढलंय खायला बापाला?
जांभळ मोसंब्या.
हा जांभळं मोसंबी आणून ठेवले त्या खायला. तर मग चला या, मग पुन्हा भेटूया. तर बघा आमची टीम आली होती आज लग्नाला. अं, इथं आंबाडमध्ये कार्यालय असं मोठं कार्यालयाचं नाव आहे श्री गुरुदत्त लॉन्स. तर पूजा बी आलेली आहे. पूजा बघा मग कसं काय वाटलं लग्नात?
भारी वाटलं की.
भारी वाटलं ना?
होय.
अं, काय विशेष काय त्याच्यामध्ये जेवण वगैरे?
काय नाही.
हा
कार्यालयात आले काय?
काय झालं महत्वाचं तुम्हाला सांगतो. आले आले आम्ही गेलो डायरेक्ट जेवायला,
हा, डायरेक्ट जेवायला गेलतो, हात धुवायला गेलतो.
आहे का नाही? मग कुठं गेलो? हात धुवायला गेलो. हा आलो लग्नाला. आधी काय म्हणले, लग्नाला अर्धाच टाईम आहे, दीड वाजल्या होत्या, दोनशे लग्न होती. तर आम्ही अगोदर हात धुवायला गेलो, डायरेक्ट ताटवाले होती, जेवायला बसलो मस्तपैकी आणि जेवण वगैरे झालं. आणि आता लग्न लावून आम्ही आलो बाहेर. तर म्हणलं आता निघायचं आपल्याला घरी, आता निघूयात आपण. पण जायचंय कुठं आपल्याला तर बघूया नेक्स्ट पुढे बघत राहा. चला गाडी आपली इकडं सावलीला लावलेली आहे इकडं कार्यालयाच्या उजव्या साईडला. तर मग आता आपण निघणार आहोत. आणि तुम्ही म्हणताल आता सगळे खरं, पण यश दर्शन कुठं आहे ती? <laughs> तर यश दर्शन आहे ती पिंपळनेरमध्ये. तर आम्ही जाणार आहे आता पिंपळनेरला. चला उतर की.
उतरले आवाज.
एक कुठं आलोय आम्ही आता? आम्ही आलोय आता पिंपळनेरमध्ये. पिशव्या घ्यायला चालू आहे तिकडं. दर्शन गेलाय, दर्शन गावात गेलाय.
गेला गावात आता.
पिशवी जिपती का तुला?
जे पण आता
आलोय आम्ही आता इथं पिंपळनेरात. आणि पोरं कुठं ती का?
पोरं गेली गावात.
होय
गाडी दिसली होती, बघूच तर गेलीस.
हो, करकम आले, करकम आले इथं. करकम काय चालू आहे? जेवण चालू आहे काय?
कुठलं जायचं? जायचंय पण रातच्याला आपण ते करायचं.
तुम्ही का भांडणं करताय दोघ जण? संध्याकाळी जायचंय गाण्याला.
संध्याकाळी जायचं, त्याच्या कपड्याचा विषय चालला.
होय.
आधीच तुला लय मैंदाळी झोप लागते बाई.
अगं पोरं कुठे गेले ती पूजा?
पोरं गेले ते दुकानाला.
होय
आता गाडीवर दिसली होती. आम्ही इकडून आली आणि गाडी तिकडून गेली.
बर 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 चला मग फॅमिली बघूया यश दर्शन.
चल मग आम्ही बी जरा आराम फिराम करतो.
हो करा ना. हाय दर्शन, हाय दर्शू. हो का दर्शन आलाय आता. नको म्हणतोय बोलायला ती. अरे तुला म्हणतो ते कुठं गेलाय दर्शन? आम्हाला दावा म्हणतोय. थांब बोल आपल्या फॅमिलीला.
दादा.
नाही बोलायचं. दादा काय आणले खायला?
होय, असलं गोड खायचं नसतं दादा.
असं द्यावं पहिले.
हम्म बघू तोंड बघू.
सपा.
लाजतोय दर्शन.